पोलिसांना वरुन कोणाचा तरी फोन येतो, तेवढा फोन बंद करा, फक्त तुमच्यासाठी महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देतोय, हर्षवर्धन पाटील. इंदापूर तालुक्यात पोलीस त्यांचे काम चोखपणे करतात, मात्र काही प्रकरणांमध्ये पोलिसांवर दबाव आणला जातो, खोट्या नाट्या केसेस टाकल्या जातात. जर एखाद्याचं चुकत असेल तर जरूर गुन्हा दाखल करावा, पण एखाद्या व्यक्तीला मारहाण होते आणि मारहाण करणाऱ्या व्यक्ती अगोदर जाऊन पोलीस ठाण्यात तक्रार करतो, अशावेळी पोलिसांना वरून कोणाचा फोन येतो, वरून येणारा हा फोन बंद करण्याचं काम गृहमंत्री devendrafadnavis यांनी करावं, असं वक्तव्य हर्षवर्धन पाटील यांनी केलं. ते शुक्रवारी इंदापूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात बोलत होते. बारामती लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सुनेत्रा पवार यांना इंदापूरमधून पाठिंबा मिळावा यासाठी शुक्रवारी devendrafadnavis यांच्या उपस्थितीत मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात हर्षवर्धन पाटील जुन्या गोष्टी विसरून अजितदादा गटाच्या सुनेत्रा पवार यांना बिनशर्त पाठिंबा देतील अशी अपेक्षा होती. मात्र या मेळाव्यातील भाषणात हर्षवर्धन पाटील यांनी ajitpawar यांचा तोंड देखील उल्लेख केला आणि तसेच ajitpawar यांच्या उमेदवाराला मी सांगतो म्हणून नव्हे तर devendrafadnavis यांच्या सांगण्यावर इंदापूरच्या जनतेनं पाठिंबा द्यावा असं हर्षवर्धन पाटील यांनी सूचित करण्याचा प्रयत्न केला. इंदापूरमधील हा मेळावा ajitpawar गट आणि हर्षवर्धन पाटील यांच्यातील समेटाचं प्रतीक म्हणून पाहिला जात होता. मात्र या मेळाव्यात भाषण करताना हर्षवर्धन पाटील आणि त्यांची कन्या अंकिता पाटील यांनी फडणवीसांसमोर तक्रारींचा पाढा वाचला. तसेच विधानसभा निवडणुकीसाठी पाठिंब्याचं आश्वासन मिळावं असा मागणी हळुवारपणे रेटण्याचा प्रयत्न केला.
ही सुद्धा खबरदारी ह्या माध्यमातून आपण घ्यावी. आणि आपल्याकडे गृह खाता आहे साहेब, पोलीस स्टेशनचे अधिकारी आम्हाला सहकार्य करतात, त्यांच्याबद्दल आमची तक्रार नाही, अधिकाऱ्यांच्या बद्दल आमची तक्रार नाही साहेब, कारण आम्ही पण 20-20 वर्ष प्रशासनामध्ये काम केलेलं आहे. पण साहेब काय गोष्टीमध्ये दबाव आणला जातो आणि मग क्रॉस कंप्लेंट घ्या, खोट्या नाट्या केसेस दाखल करा, तर ह्या गोष्टी सुद्धा साहेब थांबल्या पाहिजे. योग्य असेल, कुणी अन्याय केला असेल जरूर त्याच्यावर तुम्ही कारवाई करा, पण एखाद्याला मारले आणि त्याच्या विरोधातच मारणारा माणूस अगोदर येऊन कंप्लेंट देतो आणि कोणाचा तरी फोन येणार असेल साहेब तर तेवढा फोन बंद करायचं काम करा, म्हणजे आमच्या लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत करतो आणि एकदा महायुतीच्या बाबतीमध्ये साहेब आपण मार्गदर्शन करा. मी सगळ्याच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो साहेब, तुम्ही जो निर्णय सांगताल तो निर्णय समोर बसलेली जनता मान्य केल्याशिवाय राहणार नाही. मान्य आहे का नाही तुम्हाला सांगा?
Bureau report, SBN Marathi, Indapur.